नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर GK टुडेच्या ज्या PDF आहेत संपूर्ण दीड वर्षाच्या मराठीमध्ये आपण बनवलेल्या आहेत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की GK टुडेच्या एक्झॅक्टली PDFच्या प्राइसिंग किती आहेत आणि आपण त्यांच्याच PDF ज्या आहेत त्या आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केल्या त्याच्या PDFच्या प्राइसेस किती आहेत, तर तुम्हाला एक डिफरन्स जो आहे तो समजून जाईल. तर त्यासाठी आपल्याला GK टुडेच्या साईटवरती जाऊया आपण. तर बघा, ज्यावेळी तुम्ही GK टुडेच्या साईटवरती येता त्यावेळेला ई बुक्स नावाचं तिथं सेक्शन मिळतो. ठीक आहे, तर ई बुकच्या सेक्शनमध्ये ज्यावेळी तुम्ही जाता, आता बघा ही जुलै महिन्याची करंट अफेअरची MCQची PDF आहे. याची एकूण किंमत 250 रुपये त्यांनी ठेवलेली आहे. बघा, 250 रुपयाला एका जुलै महिन्याची करंट अफेअरची MCQची PDF तुम्हाला इथं मिळते आणि आपण इतक्याच प्राइसमध्ये तुम्हाला जवळपास तुम्हाला 18 महिन्याच्या PDF completely तुम्हाला देतोय. 18 महिन्याच्या PDF ह्या आणि त्याही मराठीमध्ये. ह्या सगळ्या PDF ज्या आहेत ते इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत. आपण 99 99 99 म्हणजे जवळपास 297 रुपीजमध्ये कम्प्लिटली 18 महिन्याच्या PDF तुम्हाला मराठीमध्ये आपण अवेलेबल करून देतोय. तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि प्लस तुम्ही इथं पाहू शकता, तर ऑगस्ट 2023 पासून जवळपास इथं सगळ्या त्यांचा डाटा अवेलेबल आहे. पण यांच्या प्राइसिंग बघा तुम्ही, प्रत्येक महिन्याच्या 200 रुपये याची प्राइस आहे. प्रत्येक महिन्याची 200 रुपये इथं प्राइस आहे. ओके, आणि आता जुलैपासून 250 रुपये याची प्राइस जी आहे ती प्रत्येक महिन्याची केलेली आहे. आपण ह्या PDF ज्या आहेत त्या मराठीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आपण करून देतोय अत्यंत कमीत कमी रेटमध्ये, लक्षात ठेवा. आणि अतिशय महत्त्वाच्या PDF आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी ज्या PDF आपण बनवलेल्या आहे त्या तुम्ही नक्कीच त्या घ्या आणि त्या वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, त्याच्यामुळं 250 रुपये तुम्हाला इथे एका महिन्यासाठी घालवायचे आहेत की तुम्हाला 297 रुपीज 18 महिन्यासाठी घालवायचे आहेत, याचा विचार आता तुम्ही करायचा आहे. ओके, तर ह्या PDF मध्ये तुम्हाला एक्झॅक्टली जे आहे ह्या PDF तुम्हाला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा 2024 आणि कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 या परीक्षेसाठी या PDF अत्यंत उपयुक्त आहेत. 4000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे स्पष्टीकरणासहित. ह्या PDF तुम्ही प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता, डाउनलोड करून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवू शकता. जर तुम्ही 2025च्या पण जर एक्झाम देणार असाल तरी सुद्धा जून 2024 पर्यंतच्या आपल्या सगळ्या GK टुडेच्या PDF मराठीमध्ये उपलब्ध आहेत. ठीक आहे, आणि याच्यानंतरच्या सुद्धा PDF तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तर त्याच्यामुळे जर तुम्ही 2025 ची सुद्धा एक्झाम देणार असाल तर 2024च्या सगळ्या डाटा तुमच्याकडे असणं करंट अफेअर्सचा तुमच्याकडे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि ह्या तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुम्ही प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता. तर या PDF तुम्हाला कुठे मिळतील, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण PDF घेण्यासाठीची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचा मेल ID टाका, पेमेंट प्रोसेस करून घेतल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट गुगल ड्राईव्हवरती लिंक ओपन होईल आणि किंवा तुमच्या मेल ID वरती सुद्धा डायरेक्ट तुम्हाला PDF डाउनलोडिंगसाठी मिळून जाईल. तिथून तुम्ही त्या PDF जे आहे ते डाउनलोड करू शकता. ह्या PDF आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते जानेवारी 2023 पासून जून 2023 पर्यंत, जुलै 2023 पासून डिसेंबर 2023 पर्यंत, जानेवारी 2024 पासून जून 2024 पर्यंत अशा एकूण 18 महिन्याच्या PDF ज्या आहेत ह्या तुम्हाला एकत्रित त्याची PDF file जी आहे 6-6 महिन्याची एकत्रित आपण PDF file केलेली आहे, तर त्या तुम्हाला मिळून जातील PDF फाईलच्या स्वरूपामध्ये.
आणि त्यानंतर मग तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट करा, झेरॉक्स करा किंवा तुम्हाला डेस्कटॉप वाचायला वाटतं डेस्कटॉपवरती वाचू शकता. MCQ फॉर्मॅटमध्ये सगळ्या PDF राहतील, लक्षात ठेवा. आणि 4000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश तुम्हाला आपण याच्यामध्ये केलेला आहे. ठीक आहे. प्रत्येक 6-6 महिन्याची PDFची प्राइस आपण 99 रुपीज जी आहे ती ठेवलेली आहे. PDF घेताना कृपया तुमचा मेल ID जो आहे हा प्रॉपर तुमचा मेल ID व्यवस्थित द्या, कारण PDFची जी फाईल येते डाउनलोडिंगची ती तुम्हाला मेल ID वरती मिळते. आणि पेमेंट प्रोसेस केल्यानंतर सगळ्यात शेवटी Google Driveची सुद्धा लिंक ओपन होते. सो दोन्ही सुद्धा ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये ठेवलेले आहेत. सो दोन्ही कडून तुम्ही त्या PDF जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. सो ज्यांचा चालू घडामोडीचा स्कोर हा कमी येतोय, ज्यांना कुठलीही रिस्क घ्यायची नाही, त्यांनी डेफिनेटली या PDF जे आहे ते तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये MCQ जे आहे ते वाचून तुम्ही परीक्षेला जाऊ शकता. आणि जर इथं तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर आपला व्हॉट्सअपचा क्रमांक सुद्धा आहे 9175004691, या क्रमांकावरती तुम्ही नक्कीच मेसेज करा, म्हणजे तिथे सुद्धा तुम्हाला लिंक जे आहे ते आपण तुम्हाला नक्कीच देणार आहोत. ठीक आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला मेल ID वरती नाही आली, Google Drive नाही आली, 100% येते तिथं. जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला ह्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे केलेला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे तुम्हाला तिथं मला लिंक सुद्धा जे आहे ते तुम्हाला देता येईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. किंवा तुमच्याकडे टेलिग्रामचं ॲप्लिकेशन असेल तर तुम्हाला टेलिग्रामच्या लिंकची सुद्धा प्रायव्हेट लिंक तुम्हाला देईल, तुम्ही PDF जे आहे ते डाउनलोड करू शकता. मात्र त्यासाठी स्क्रीनशॉट तुम्हाला जो आहे या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवावा लागेल. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या PDFच्या प्राइस आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. अत्यंत कमी प्राइसमध्ये आपण PDF जे आहे त्या मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. जर तुम्हाला वेळ आणि तुमचा पैसा वाचवायचा असेल तर डेफिनेटली तुम्ही या PDF सर्वांनी घ्या आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा, कारण अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर जागे होऊन करंट अफेअरची प्रिपरेशनला चांगल्या प्रकारे वेळ द्या, कारण मॅथ्स अँड रिझनिंग जर तुमचं वीक असेल तर ते मार्क्स कुठेतरी भरून काढावे लागतील, तर त्यासाठी करंट अफेअर्स हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा तुम्हाला पूर्वपरीक्षा काढून देण्यामध्ये निश्चितपणे सहाय्यभूत जो आहे तो ठरू शकतो. ठीक आहे. अत्यंत व्हास्ट असा सिलेबस आहे करंट अफेअरचा, त्याच्यामुळे जर रिस्क घ्यायची नसेल 100% तुम्ही या PDF घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.